आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik शहर पोलीस आयुक्तालयातील नासिकरोड पोलीस ठाण्यातील गुन्हे शोध पथकाने मोटरसायकल चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आणून आरोपीस जेरबंद केले. 13 डिसेंबर रोजी पोलीस अंमलदार अजय देशमुख व विशाल कुंवर यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून मोटरसायकल चोरी करणारा अजय अशोक सिंग, वय 27, राहणार श्रमिक नगर, कॅनल रोड, जेल रोड, नासिकरोड यास ताब्यात घेऊन कसून चौकशी केली असता त्याच्याकडून 50,000 रुपये किमतीचे दोन मोटरसायकली हस्तगत केल्या. सदरची कामगिरी नासिकरोड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हे शोध पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, तसेच गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार विजय टेमगर गोसावी, नानासाहेब पानसरे, अजय देशमुख, विशाल कुंवर, समाधान वाजे, रोहित शिंदे, सागर आडणे, महेंद्र जाधव, गोकुळ कासार, अरुण गाडेकर, योगेश रानडे आदींनी केली.
नासिकरोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे घडले. त्यापैकी मोटर व्हेकलचे गुन्हे घडत आहेत. त्या सदरचे मोटर व्हेकलचे गुन्हे हे उघडकीस आणण्याबाबत माननीय वरिष्ठांनी वेळोवेळी आम्हाला तसेच DB पथक, पोलीस हवालदार टेमगर व त्यांच्या पथकाला दिलेली होती. त्या पद्धतीने नासिकरोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पोलीस हवालदार टेमगर व त्यांचे जे पथक शोध घेत असताना त्यात DB पथकातील पोलीस शिपाई कुंवर आणि पोलीस शिपाई अजय देशमुख या दोघांना माहिती प्राप्त झाली. त्या पद्धतीने त्यांनी अजय सिंग नावाचा एक संशयित इसम ताब्यात घेतला. त्याच्याकडे विचारपूस केली. त्या विचारपूस दरम्यानमध्ये त्यांनी दोन गाड्या नासिकरोड पोलीस स्टेशन हद्दीतल्या दोन गुन्हे त्यांनी उघडकीस आणले. त्यापैकी एक गुन्हा 2024चा आहे आणि एक गुन्हा हा 2018चा हा गुन्हा उघडकीस आलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनात पूर्ण करण्यात आलेली आहे.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.